नमस्कार मित्रांनो, आज आपण एक खूप उपयोगी आणि माहितीपूर्ण विषय पाहणार आहोत. पुण्यामध्ये फुकट राहण्याची सोय कुठे आणि कशी मिळते? पुणे महानगरपालिकेने नागरिकांसाठी आणि कामानिमित्त शहरात येणाऱ्या प्रवाशांसाठी रात्र निवारा प्रकल्प सुरू केलेला आहे. हिंदीमध्ये याला rain basera म्हणतात. या ठिकाणी तुम्हाला एका रुपयाचाही खर्च न करता सुरक्षित, स्वच्छ आणि आरामदायक निवारा मिळू शकतो. पुण्यात सध्या तीन ठिकाणी ही सोय उपलब्ध आहे. पुणे स्टेशनजवळ, एरंडवणे आणि नवी पेठ परिसरात. ही सर्व ठिकाणं शहराच्या मध्यभागी असून सहज पोहोचता येतात. स्टेशनपासून केवळ काही मिनिटांच्या अंतरावर ही निवासस्थाने आहेत. इथे राहण्यासाठी फक्त आधार कार्ड आणि एक पासपोर्ट साईज फोटो आवश्यक आहे. ही ओळखपत्र दाखवल्यानंतर लगेच प्रवेश मिळतो आणि कोणताही शुल्क आकारला जात नाही. रात्र निवारा केंद्रांमध्ये झोपण्यासाठी स्वच्छ बेड, गादी, उशी, रजई, पंखे आणि गरम पाण्यासाठी गिझर अशा सर्व सुविधा दिल्या जातात. कपाटांचीही सोय आहे, ज्यात तुम्ही तुमचं सामान सुरक्षित ठेवू शकता. महिलांसाठी आणि पुरुषांसाठी स्वतंत्र खोल्या आहेत. अनेक जण इथे वर्षानुवर्ष राहतात. दिवसभर काम करून रात्री इथे आरामात झोपता येतं. या ठिकाणी राहणाऱ्यांना साधं पण पौष्टिक जेवण, डाळ, भात, खिचडी अशा प्रकारचं अन्न मोफत दिलं जातं. म्हणजेच झोपायची आणि जेवायची दोन्ही सोय पूर्णपणे फुकट मिळते. काही लोक इथे दोन तीन दिवस राहतात, तर काही जण काही महिनेही इथे राहतात. ही सोय विशेषतः कामगार, मजूर, विद्यार्थी किंवा काही दिवसांसाठी पुण्यात आलेल्या व्यक्तींसाठी उपयुक्त आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणचं वातावरण स्वच्छ आणि हायजिनिक आहे. बाथरूम, वॉशरूम, बेड सर्व काही नीटनेटके आणि व्यवस्थित ठेवलेलं असतं. इथे कोणत्याही प्रकारची अस्वच्छता नाही. पुण्यातच नव्हे तर मुंबई, नागपूर, नाशिक, औरंगाबाद अशा अनेक शहरांमध्ये महानगरपालिकांमार्फत अशाच प्रकारच्या रात्रनिवारा योजना सुरू आहेत. पण अनेकांना याची माहिती नसते. म्हणूनच ही माहिती पुढे पोहोचवणं गरजेचं आहे. तुमचे मित्र, नातेवाईक किंवा ओळखीचे कोणी बाहेर गावाहून पुण्यात येत असतील आणि त्यांच्याकडे राहण्याची सोय नसेल, तर त्यांना ही माहिती नक्की द्या. एका छोट्या माहितीमुळे कोणाचं तरी आयुष्य थोडं सुलभ होऊ शकतं. सरकार आणि महानगरपालिका नागरिकांसाठी अनेक योजना चालवत असतात.
त्यात रात्रनिवारा प्रकल्प हा अत्यंत उपयुक्त आणि मानवी दृष्टिकोनातून महत्त्वाचा उपक्रम आहे. त्यामुळे या योजनेचा लाभ घ्या आणि इतरांनाही याबद्दल जरूर सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.